ग्रामविकास अधिकारी रामदास शिंदे यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन परभणी शहरातील नांदखेडा रोडवर बलेश्वर मंदिराजवळ असलेल्या भाग्यलक्ष्मी लॉन्स येथे होते. या गौरव सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पूर्णा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायणराव मिसाळ होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मानवत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शिवाजीराव कांबळे, अशोकराव भोसले, ज्ञानोबा दुधाटे, जे बी भालेराव, अंकुशराव शिंदे, भाऊसाहेब देशमुख, घुले पाटील, श्री लेंडाळे, नाना वरगंड, रितेश भैया काळे, बालाजी रुद्रवार, गणेश अवकाळे, नंदकिशोर घोनशीकर, सुरेश जंपनगिरे, केशवराव भुसारे, श्री पाचपंजे, श्री वायवळ, श्री जवंजाळ, सरपंच सुधाकरराव शिंदे धसाडी, सुरेशराव गिरी, श्री हजारे, सरपंच भोसले, सुदाम तांबे, श्री घोडके, इंजिनियर बांगर, श्री हनुवते, कृष्णा काळे, प्रभाकर दुधाटे, बालाजी डुब्बे, बळीराम डुब्बे, महेशराव एन एस कदम, शिवाजीराव खुपसे, सुनीलराव वाळके, विशाल भोसले सह आदींची उपस्थिती होती. यावेळी गटविकास अधिकारी शिवाजीराव कांबळे यांनी शिंदे साहेबांच्या कठीण प्रसंगाची उजळणी केली. जिथे अधिकारी कमी पडतात तिथे शिंदे साहेबांच्या कुशल कामगिरी कामगिरी कामी पडते. तर भालेराव यांनीही त्यांच्या कामाचे कंठ भरून प्रशंसा केली. कुठलेही भेद न मानणारा अधिकारी म्हणून रामदास शिंदेंची ओळख असल्याचे इतर मान्यवरांनी बोलताना सांगितले. यावेळी परभणी, पूर्णा, ताडकळस, खुजडा, खडाळा, हिम लिमला, मजलापूर, कळगाव, कानडखेड, एरंडेश्वरसह आदी गावातून त्यांचे मित्र नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बोबडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रामदास शिंदे यांनी मानले. मोठ्या संख्येने नागरिकांनी आपली ह यावेळी हजेरी लावली होती. अतिशय भावपूर्ण वातावरणात हा सेवापूर्ती सोहळा पार पडला.
परंतु जे काय ऐकून आहे त्यांच्याविषयी हे अतिशय प्रेरणादायी आहे, समजावती आहे. शिंदे साहेबांना मला वाटतंय पुस्तकापेक्षा माणसांचा जास्त अभ्यास आहे आणि ही जी कला आहे माणसाचा अभ्यास करण्याची, ही सर्वांना अवगत होत नाही. पुस्तकाचा अभ्यास तुम्ही आम्ही सर्वच करतो, परंतु माणसाचा अभ्यास करणं ही एक वेगळी कला आहे आणि ती सर्वांना अवगत होत नाही, जी शिंदे साहेबांना अवगत आहे. मित्र हो, शिंदे साहेब खरंच मी ज्या ज्या वेळेस त्यांच्याशी चर्चा केली, भेटलो, शांत संयमी, मला वाटते त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकट आले, परंतु माणूस मला वाटतं एक किलोही कमी झाला नाही, किलो किलोनं वाढत राहिला परंतु कमी झाला नाही. अतिशय टेन्शन मुक्त जीवन जगणारा माणूस, परंतु संकटाच्या समोर पाय रोवून उभा टाकणारा म्हणजेच रामदास शिंदे. आमच्या एका पी आर सी येत असते, पी आर सी म्हणलं की अक्षरशः अधिकारी असो कर्मचारी असो पंधरा दिवस तर काय झोप काढत नाही, परंतु अशा पी आर सीला फेस करणारे रामदास शिंदे असं अतिशय आगळं वेगळं व्यक्तिमत्व, ज्यांनी की आपल्या कार्यातून एक वेगळी ऊर्जा दिली. मला वाटतं गावाची जर यादी पाहिली तर जी गाव तालुक्यामध्ये खडतर आहे, जी सांभाळायला अवघड आहे, अशी अनेक गावं शिंदे साहेबांनी सांभाळली. त्याचं कारणच हे होतं की माणसांचा अभ्यास करण्याच्या त्यांच्यामध्ये कुवत आहे, ती खरंच तुमच्या आमच्यामध्ये नाही, बऱ्याच जणांमध्ये नसते. आता बोलत असताना देशमुख साहेब म्हणले, भालेराव साहेब म्हणले की शिंदे साहेब वय झालंय.
युनियनचे एक बुलंद नेतृत्व होतं. त्यांनी पंचायत समिती पूर्णा येथे अनेक वर्ष सेवा केली आणि तालुका शाखेची धुरा सुद्धा सांभाळलेली आहे. ते तालुक्याचे जवळजवळ सात आठ वर्षे सचिव म्हणून होते आणि त्यांचा स्वभाव एकदम शांत होता आणि कुठल्याही गावामध्ये अडचण आली की पंचायत समिती पूर्णामध्ये आमच्या काही कांबळे साहेब होते, त्यांना एकच नाव आठवत होतं. जिथं अडचण आली आमचा रामोळे साहेब असो, वाघेरे गाव, तिथं कांबळे साहेब संध्याकाळच्या शिंदे साहेबांची ऑर्डर काढत होते आणि शिंदे साहेब त्या ठिकाणी सर्व व्यवस्थित कामकाज करून.
कारभार करीत होतो. असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक होते आणि युनियनमध्ये यापुढे त्यांच्या मार्गदर्शनाची आम्हाला नक्की जाणीव होईल. म्हणजे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी.
त्यांचं आयुष्य म्हणजे कर्तव्य पार पाडलेले आहेत. आता राहिलेलं आयुष्य त्यांनी खरोखर कुटुंबाला द्यायला पाहिजे आणि त्यांच्या ज्या आवडीनिवडीच्या शासकीय सेवेत राहिलेल्या आहेत त्या त्यांनी आता पूर्ण करायला पाहिजे. शेवटी त्यांचं उर्वरित आयुष्य किंवा सेवानिवृत्तीचं जे आयुष्य आहे ते आनंदाचं भरभराटीचं जावं एवढी.
असताना शिंदे साहेबांसोबत काम केलेलं आहे. शिंदे साहेबा एक संयमी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यावर किती संकट आलं तरी पण ते न डगमगता त्या संकटाला सामोरे गेलेले आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे, निश्चितच ते रेकॉर्डमध्ये थोडंफार कमी मागं पुढे असतील, पण माणसं हाताळायचं काम त्यांनी नंबर एक केलेलं आहे. माणसं कसे हाताळायचे, दोन पार्ट्या कशा हाताळायच्या आणि दोन्ही पार्ट्याला कसं एका ठिकाणी बसवायचं, ते काम मात्र शिंदे साहेबांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच ते सक्सेस होऊन त्यांच्या पूर्ण एकोणतीस वर्षाच्या सेवेमध्ये त्यांनी चार ते पाच गावामध्ये, मला वाटते लिमलेमध्ये जास्त काम केलं, कडाळा असेल, ताडकळस असेल, एरंडेश्वर असेल, अशा सगळ्याच गावामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि त्याचंच होतच म्हणून त्यांच्यावर प्रेम करणारे जी काही सरपंच मंडळी आहे, पूर्ण तालुक्यातील असतील, सदस्य असतील, ते आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
काय मी जेव्हा तिथं आली तर माझं वागता आलं आणि वागण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून माझ्याकडून कुठल्याही गोष्टीची चूक होऊ नये, मी प्रत्येक ठिकाणी काळजी घेतली. आणि आताच माझे मित्र गटविकास अधिकारी कांबळे साहेबांनी सांगितलं की बाबा ज्या ज्या वेळेस पूर्णा तालुक्याला वेळ आली आणि कुठल्याही गोष्टीचं संकट आलं, कुठल्या गावात दुही निर्माण झाली, तर त्या त्या ठिकाणी गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांच्या संगनमताने माझी निवड व्हायची आणि त्या गावामध्ये जी काही दुही निर्माण होत होती ती दुही निर्माण झालेली कमी करण्याचं का काम मी प्रत्येक गावात ज्यावेळेस माझी नेमणूक केली, माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विश्वास टाकला आणि नेमणूक केली. त्या गावात जरी मी दूषित झालेलं वातावरण दूर केलं आणि गाव कसं सुरळीत नांदेल आणि त्या गावामध्ये कसा विकास होईल या पद्धतीचं वातावरण तयार करून विकास करण्याचा प्रयत्न केला. आणि गाव पुन्हा सुरळीत झाल्यानंतर पुन्हा मी माझ्या मनानं किंवा अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मनानं माझी त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी बदली करण्यात आली. पण अशीच मनाच्या तक्रारीवरून माझी बदली कुठं झाली, तिथून पुढचं जीवन जगण्याचा प्रयत्न करीन, कुटुंब सांभाळीन त्याची सांभाळणे आणि कुठं आणखी समाजामध्ये उणीव भासली, त्या त्या ठिकाणी मी समाज कार्यकर्ता म्हणून काम करण्याचा प्रयत्न करीन. तिथं अडचण येईल तिथं मला आवाज द्यावा. मी त्या त्या ठिकाणी उपस्थित राहील. एवढं बोलून मी दोन माझे.